संसदेतील खासदार निलंबन विरोधात लातूर येथे दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या वतीने येथील महात्मा गांधी चौकात निदर्शने व संविधान बचाव आंदोलन करण्यात आले. दरम्यान भाजप सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे प्रदेश सचिव श्री अभय साळुंके, काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष श्री भाई नगराळे, सचिव गोरोबा लोखंडे, माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मण कांबळे, कॉम्रेड विश्वंभर भोसले, अनुसूचित जाती शहर जिल्हा अध्यक्ष श्री प्रवीण कांबळे, श्री विजयकुमार पाटील, श्री प्रवीण सूर्यवंशी, रमेश सूर्यवंशी, सुरेखा कारेपूरकर, मीना टेकाळे, सायरा पठाण, सुमन बनसोडे आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष श्री भाई नगराळे व सचिव श्री अभय साळुंके यांनी तीव्र शब्दात आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. त्या आता आपण ऐकूया. maymauli news चॅनल पुणेसाठी शामराव सूर्यवंशी, जिल्हा प्रतिनिधी, लातूर.
मित्रांनो, ही लोकशाहीची हत्या भाजप सरकार करतोय, भाजप पक्ष करतोय, हे आम्हाला इथं सांगायचं आहे. आणि याला कारण आहे की केवळ पाशवी बहुमताच्या जोरावर यांचं हे चाललेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर, भारतभर आज निदर्शनं होत आहेत आणि त्या निदर्शनालाही नाव हेच देण्यात आलेलं आहे की लोकशाही बचाव दिवस असा हा दिवस आहे. आणि लोकशाहीचं संरक्षण व्हावं, लोकशाही वाचवता यावी, याच्यासाठी आम्ही निषेधासाठी आम्ही हे केलेलं आहे, जे भाजप सरकारने केलेलं आहे. धन्यवाद.
आज भाजपवाल्यांनी जे अन्यायकारक पद्धतीनं 151 खासदारांचं निलंबन केलंय सर्व पक्ष विरोधी पक्षाचं, त्याचा आम्ही निषेध करतोय. या देशामध्ये हुकुमशाहीचा कळस गाठला चाललाय. महात्मा फुलेंनी म्हणल्यासारखं धर्म ही अफूची गोळी आहे. ती अफूची गोळी सगळ्याला देऊन नशेत ठेवून, मीडिया हाताशी धरून जा ह्यांचा नंगानाच चालू आहे, त्याचा उद्रेक एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतोय की आमच्या लातूर जिल्ह्यातला तरुण अमोल शिंदे आणि शर्मा दिल्लीवाला या लोकांनी संसदेत उड्या मारून अगदी भगतसिंगाच्या पद्धतीनं स्मोक बॉम्ब फोडून त्या ठिकाणी निषेध केला, परंतु त्यांचाही आवाज दडपला गेलाय. या सगळ्या प्रकाराचा निषेध करणाऱ्या 151 खासदारांना त्या ठिकाणी निलंबन केलंय. मी देशातल्या सुजाण नागरिकांना, सर्व धर्माच्या, सर्व जाती धर्माच्या सुजाण नागरिकांना नम्रपणे एक विनंती करतो, एक विचार करण्याचं आवाहन करतो की तुम्ही एकदा विचार करा, ज्या खासदारानं, प्रतापसिंह नावाचा बेंगलोरचा खासदार, ज्यांनी त्या मुलांना पास दिला, त्यांनी दिलेल्या पासवर ती मुलं संसदेत गेली, त्यांनी स्मोक बॉम्ब फोडला, त्यांचा निषेध नोंदवला, पहिली कारवाई कोणावर व्हायला पाहिजे?
त्या प्रताप सिंहावर, पहिले भाजपच्या खासदारावर, त्याच्यावर कसलीही कारवाई नाही. आणि या झालेल्या घटनेचा निषेध करणाऱ्या विरोधी पक्षाच्या 151 खासदारांचा निलंबन करणं म्हणजे धडधडीत धडधडीत संविधानावर, नीतिमत्तेवर, लोकशाहीवर थुकल्यासारखं आहे. एवढा माज, एवढी मस्ती भावानो, तुमच्या आमच्या सुजाण मतदाराच्या जीवावर आहे. तुम्हीच विचार करा, हे कुठल्या नैतिकतेला शोभतं?